विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने पहिला डाव टाकलाय. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं पंचवीस उमेदवार ठरवलेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत बैठकीतील पंचवीस उमेदवारांची नावे ही आता ठरली आहे. अजित पवार बारामतीतूनच लढणार असल्याचं आता सूत्रांनी सांगितलंय. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या झालेल्या अंतर्गत बैठकीमध्ये पंचवीस उमेदवारांची नावे ही आता फायनल करण्यात आली आहे. त्या उमेदवारांना तयारीला लागण्याचा सुद्धा आदेश देण्यात आला आहे. महायुतीमध्ये जागा वाटपाची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे, पण त्या अगोदरच राष्ट्रवादी काँग्रेसने आपले पंचवीस उमेदवार ठरवले आहेत. राष्ट्रवादीच्या अंतर्गत बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात आला आहे. महायुतीची चर्चा सुरू आहे, मात्र तयारी असावी या दृष्टीने आतापासूनच कामाला लागा असं त्यांना सांगण्यात आलंय. अजित पवार बारामतीतूनच लढणार आहे हे जवळपास आता निश्चित आहे. अजित पवारांव्यतिरिक्त उमेदवार बारामतीत नसणार, त्यांच्या वक्तव्याचा विपर्यास केल्याची बैठकीत चर्चा झाल्याची माहिती ही सूत्रांनी दिली आहे. नक्की कोण असणार आहेत हे पंचवीस उमेदवार या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षय आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी. चला तर सुरू करूया. या उमेदवारांच्या यादीमध्ये सगळ्यात पहिलं नाव येत आहे ते म्हणजेच उदगीरमधून संजय बनसोडे. संजय बनसोडे यांना अजित पवार उदगीरमधून रिंगणामध्ये उतरवणार आहेत. त्याबरोबरच आंबेगावमधून दिलीप वळसे पाटील यांचा नंबर लागतोय. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती आहे दिंडोरीमधून नरहरी झिरवळ यांचं नाव. त्याबरोबरच येवल्यामधून छगन भुजबळ हे रिंगणात उतरणार आहेत. त्याबरोबरच पुसदमधून इंद्रनील नाईक तर वाई खंडाळा महाबळेश्वरमधून मकरंद आबा पाटील हे निवडणुकीमध्ये अजित पवार गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. त्यासोबतच पिंपरीमधून अण्णा बनसोडे तर परळीमधून धनंजय मुंडे यांचा क्रमांक या निवडणुकीच्या रिंगणामध्ये लागणार आहे. इंदापूरमधून दत्ता भरणे तर त्याबरोबरच रायगडमधून आदिती तटकरे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये अजित पवार गटाकडून उतरणार आहेत. कळवणमधून नितीन पवार तर मावळमधून सुनील शेळके हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. त्यानंतर नंबर लागतोय अमळनेरमधून अनिल पाटील यांचा आणि या यादीमधला पुढचा क्रमांक आहे अहेरीमधून धर्मराज बाबा अत्राम, जे की पिता आणि पुत्रीची जोडी आमने सामने आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याबरोबरच कागलमधून हसन मुश्रीफ तर खेडमधून दिलीप मोहिते पाटील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. अहमदनगरमधून संग्राम जगताप तर जुन्नरमधून अतुल बेनके हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये अजित पवार गटाकडून उतरवले जाणार आहे. त्यानंतर येत आहे वडगाव शेरी आणि वडगाव शेरीमधून सुनील टिंगरे हे अजित पवार गटाकडून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्यासाठी आता फायनल झालेले आहेत. मित्रांनो, हे होते अजित पवार गटाकडून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवण्यासाठी सज्ज असलेले पंचवीस उमेदवार आणि ही पंचवीस उमेदवारांची यादी. या यादीमध्ये कुठल्या उमेदवाराचं नाव तुम्हाला अपेक्षित होतं हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अजित पवार गटाकडून जे पंचवीस उमेदवार आता फायनल करण्यात आलेले आहे या उमेदवारांबद्दल तुमचं मत काय आहे? नक्की अजित पवारांचे हे एक्के किती हुकुमे एक्के ठरतील हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असेच नवनवीन माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.